संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ श्रीरामपूरमध्ये संभाजी ब्रिगेड आणि सकल मराठा समाजासह विविध संघटनांनी तहसील कार्यालयासमोर जोरदार आंदोलन केले. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला आरोपी दीपक काटे याला तातडीने अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी आंदोलकांनी केली. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत गायकवाड यांच्यावरील हल्ला हा केवळ एका व्यक्तीवर नसून एका विचारधारेवरचा हल्ला असल्याचं सांगितलं. महसूल अधिकाऱ्यांच्या मार्फत आंदोलकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याबाबत निवेदन पाठवलंय. या निवेदनात आरोपीला तात्काळ अटक करून कडक शासन करण्याची मागणी करण्यात आली आहे.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष, बहुजन समाजाचं प्रेरणास्थान सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर तेरा तारखेला अक्कलकोट या ठिकाणी जो शाईफेक भ्याड हल्ला झालेला आहे त्या संदर्भाचा निषेध करण्यासाठी आणि जे हल्ला करणारे जे गुन्हेगार आहेत त्यांना कडक शासन व्हावे किंवा त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी याचा मागणीसाठी आम्ही शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी माननीय प्रांताधिकारी साहेब यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. प्रवीणदादा गायकवाड हे एक नाव नसून, व्यक्ती नसून ते विचार आहेत. प्रवीणदादा गायकवाड यांनी साडेनऊ हजार विद मुलांना त्रेपन्न देशामध्ये नोकरी दिलेली आहे आणि अशा माणसावर या ठिकाणी हल्ला होणं किंवा अशा माणसावर या ठिकाणी अन्याय होणं किंवा त्यांच्या जीविताला या ठिकाणी धोका निर्माण करणं या याचा या कृत्याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो आणि याच्या मुळाशी जाऊन सरकारने याच्या पाठीमागं कोण आहे ते सापडून त्या ठिकाणी त्यांनाही या ठिकाणी शासन झालं पाहिजे. आज आम्ही निवेदन दिलं, उद्या निवेदन देणार नाही. संभाजी ब्रिगेड स्टाईलनं या ठिकाणी उत्तर दिलं.
मी प्रवीण गायकवाड, अध्यक्ष महाराष्ट्र संभाजी ब्रिगेड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, मी सर्वप्रथम माझ्या शीख समाजाच्या वतीने व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि शासन दरबारी आवाहन करतो की या गुन्हेगारावर कडक कारवाई व्हावी, अन्यथा आम्ही आता फक्त निवेदन देऊन थांबणार नाही, तर आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन इथून पुढच्या काळामध्ये करू, ही आम्ही आपल्या एसनूच्याद्वारे आणि शासन दरबारी निवेदन देत आहोत.
प्रवीणदादा गायकवाडवर जो हल्ला झाला तो खरं तर शाहू फुले आंबेडकर विचारधारा संपवण्याचा कट होता. या समाजात जो माणूस नऊ हजार बहुजनांना बावन्न बावन्न देशात जो रोजगार उपलब्ध करून देतो आहे, जो सर्व्हिस मिळवून देतो आहे, अशा बहुजनांचे हक्क संपवण्यासाठी हा हल्ला आहे. या, या जो जो माणूस सर्व धर्म समभाव जपून बहुजनांसाठी जो क- कार्य करतो, आपलं सगळं जीवन समर्पित करतो, अशा अशा प्रवीणदादा गायकवाड जो हल्ला झाला त्याचा मी विद्रोही साहित्य चळवळ श्रीरामपूर आणि मुस्लिम मु- मुस्लिम समाज श्रीरामपूरतर्फे जाहीर निषेध करतो.
संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्या बाबतीमध्ये जो दीपक काटेने हल्ला केला, जीवघेणा हल्ला केला, त्या संदर्भात प्रथम मी विद्रोही सांस्कृतिक चळवळ जिल्हाध्यक्ष या नात्याने प्रथम निषेध करतो. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की दीपक काटे हा जो आहे याचा करता करविता धनी कोण आहे हे शोधून काढणं अतिशय गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दीपक काटेची पार्श्वभूमी काय ती जर विचारात घेतली तर हा एक गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस आहे, त्याच्यामुळे याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे आणि ह्या महाराष्ट्र भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले, क्रांतीवीर ज्योतिबा फुले, महात्मा फुले, त्याच्यानंतर डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर असे महान विभूती जन्माला आलेले आहेत आणि ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या घटना घडतात, अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. आताचं जे गृह खातं आहे ते अतिशय वैचारिक विचारवंत असे फडणवीस साहेबांकडे पाहिलं जातं आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये अशा घटना होतात, ही शोकांतिका आहे. त्याच्यामुळं याचा शोध मुळाशी गेलं पाहिजे शासनाने आणि त्याला त्वरित कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे, एवढीच मागणी आहे. एवढं बोलतो.
संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा आदिवासी प्रबोधन सेवा संघ अध्यक्ष म्हणून आम्ही निषेध व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने खऱ्या अर्थानं जे थोर समाजसेवक आहेत प्रवीणजी गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला आहे त्याचा निषेधार्थ या या ठिकाणी आपण सर्वजण जमलो आहोत. गायकवाड साहेबांचं खऱ्या अर्थानं एक थोर थोर समाजसेवक ते सम संबोधले जातात. त्यांचं कार्य उल्लेखनीय असं कार्य आहे सं भारतामध्ये, भारताच्या बाहेर देखील त्यांचं कार्य आहे. अशा चांगल्या भीती भीतीवर हल्ला करणं हे म्हणजे एक एक शोकांतिका आहे की अशी घटना हो झालीच नाही पाहिजे. म्हणून या ठिकाणी जी काही घटना घडली आहे, भ्याड हल्ला केला आहे, त्याचा मी आमच्या श्रीरामपूर शहराच्या आदर्श नगराध्यक्षा अनुराधाताई गोविंदराव आदिक यांच्या वतीने तसेच फुले शाहू आंबेडकर चळवळीच्या वतीने माझ्या ढोकणे परिवाराच्या वतीने तीव्र निषेध करतो. त्या हरामखोराला तीनशे सातचा असा कलम दाखल होऊन त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे हीच मागणी करतो.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याचा मी अखंड मराठा समाजाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो. ज्या व्यक्तीने हल्ला केला त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे शासनाने त्याच्यावर कारवाई करावी अशी अखंड मराठा समाज श्रीरामपूरच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संतोष भागडे, अरविंद बडाक, ऋषिकेश बोंबले, कामगार नेते नागेशभाई सावंत, रियाज पठाण, सुरेश कंगुणे, दत्तात्रय जाधव, समीन बागवान, मनोज होंड, प्रवीण लबडे, डॉक्टर सलीम शेख, जीवन सुरुडे, पंडितराव बोंबले, छावाचे जिल्हाध्यक्ष नितीन पटारे, अशोक दिवेसर, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे लक्की सेठी, प्रसाद खरात, गोकुळ गायकवाड, ज्ञानेश्वर भंगड, शरद नागरे, आप्पासाहेब डावखरे, बाबन दाने, राजेंद्र मोरगे, श्रीकृष्ण बढाक आदी मान्यवर उपस्थित होते. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.